सामाजिक संस्था सम्राट शेअर अँड केअर असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष डॉक्टर मयुरी संतोष शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली व सरचिटणीस संतोष बालू शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात संतोष बालू शिंदे यांनी पत्रकारांना सांगितले.
आजची जी पत्रकार परिषद आहे ती आम्ही आमचे जे काय मुद्दे मुख्यमंत्री कार्यालयापासून ई वॉर्डची साऊथपर्यंतचे जे मुद्दे आहेत ते गेले एक वर्ष दीड वर्ष प्रलंबित आहेत. त्याच्यावरती राजकीय दबाव, गुंडांचा दबाव आहे, राजकारणाचा पण दबाव आहे आणि आम्ही राजकीय भूमिका घेतल्यानंतर आम्हाला जे काय भायखळ्यामध्ये आश्वासन दिलं गेलं त्या आश्वासनाची पण पायमल्ली झालेली आहे. त्यामुळे आम्हाला आता विश्वास नाही. त्यामुळे आम्ही दोन तारखेला येत्या त्या सर्व मुद्द्यांना घेऊन धरणं आंदोलन करण्याचा निर्णय केला आहे. आणि या धरणं आंदोलनामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा एक निमंत्रण देऊन, एक निवेदन देऊन आमच्या सर्व मुद्द्या मुद्द्यांवरती हे करावं, काम करावं, त्याचं निवेदन देऊन आम्ही हेही सांगू इच्छितो की आमच्यावरती जर हल्ला होत असेल तर ती खूप खेदाची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये आज फुले शाहू आंबेडकरांचा नाम महाराष्ट्र आहे, संविधानावरती चालणारा महाराष्ट्र आहे. का तो संविधानावरती चालवायचा नाही आहे का? का संविधानाची पायमल्ली करायची आहे का? कोण आमच्या पाठीमागे आहे? माझ्यावरती हल्ला करणारा जो व्यक्ती आहे त्याच्यावरती लवकरात लवकर कडक कारवाई झाली पाहिजे असं आम्ही मागणी केलेली आहे. हल्ला करणाऱ्यांचं नाव काय ते प्रेस नोटमध्ये मी दिलेलं आहे. त्यानंतर आमच्यावरती जे आरोप केले गेले अखिल भारतीय सेनेचे खंडन क त्याचं आम्ही खंडन केलेलं आहे. आणि अरुण गवळी आणि आशा गवळी यांना आम्ही निवेदन करतो की आम्ही तुमचे विरोधक नाही आहोत, आम्ही तुमचं नाव नाही घेतलं, आम्ही वेगळ्या पद्धतीने ती गोष्ट बोललो होतो, तुम्ही ती वेगळ्या पद्धतीने तुमच्या कार्यकर्त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवले. माझा प्रत्येक व्हिडिओ परत एकदा व्यवस्थित बघा. आमचं मत आहे की भायखळ्यामधला ड्रग्ज संपला पाहिजे. तुमचं मत काय आहे याच्यावरती तुम्ही आम्हाला कळवा, कारण सगळ्यांना तुम्हालाही वाटतं की तुमचंही मत तेच असणार, कारण कोणी या गोष्टीचं समर्थन करणार नाही आहे आणि क करण्यासाठी उभं पण राहणार नाही, कारण ती चुकीची गोष्ट आहे. त्यासाठी त्यांनी हे पुढाकार घ्यावा आणि आम्ही आमच्यावर जे आरोप केले ते त्यांनी त्वरित पाठी घेतली पाहिजेत. आमच्या बाकी त्यांच्याबद्दल कोणताही नाही. आणि माझ्यावरती हल्ला आम्ही जुन्या बांधकामावरती पैसा बळकवतो आहे, आम्ही त्यांची बदनामी करतो आहे.
नेमके काय आरोप केले तुमच्यावर?
आम्हाला त्यांची बदनामी करण्यासाठी आम्हाला काय मिळणार आहे? आम्ही त्यांचा रिस्पेक्ट करतो, पण आमच्यावरती त्यांच्याच संघटनेच्या सुनील घाटे यांनी जर आमच्यावरती जर माझ्यावरती जर हल्ला केला असेल तर ती गोष्ट चुकीची आहे, त्याचा आम्ही विरोध करतो आणि त्याचा त्याचा तो मुद्दासुद्धा आम्ही धरण्यामध्ये आणणार आहोत की त्यांच्या डोक्यात काय आहे, त्यांनी मला फोन करून असा का शब्दप्रयोग केला होता त्यावेळी, त्याच्यानंतर काय आहे माझ्याबद्दल यांच्या मनात काय राग आहे तर त्यांनी क्लिअर करावा.
हे आंदोलन कुठे होणार आहे?
अदरवाईज हे आझाद मैदानावरती होणार आहे, दोन सप्टेंबरला होणार आहे, दुपारी होईल.
किती तारखेला, काय वेळ आहे?
दिवसभर आम्ही तिथे बसणार आहोत आणि दिवसभर बसून आम्ही निवेदन देऊ आणि आम्ही एक पत्र राज्यपालांना सुद्धा देणार आहोत, कारण मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांच्या कार्य कार्यालयामध्ये अनेक तक्रारी असून त्यांचे अधिकारीसुद्धा काम करत नाही.
आणि त्याला जबाबदार ते अधिकारी नाही आहेत, हे दोन्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असे आहेत. आणि एवढे सगळ्या तक्रारी देऊन माझ्या जीवाला धोका असं सांगून सुद्धा जर माझ्यावरती अठरा मेला जर हल्ला होत असेल तर याची जबाबदारी गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे. त्या दिवशी जर माझ्या जीवाला काय बरं वाईट झालं असेल तर जबाबदार.
हल्ला झाला म्हणजे नेमकं काय झालं?
मला घोळक्याने बोलवलं गेलं आणि मला चार पाच लोकांनी माझ्यावरती हात उचलला, माझ्या पा मा मानेवरती माझ्या अंगावरती हात उचलून मला तिकडे त्यांच्या पद्धतीने काही गोष्टी करायला त्यांनी लावल्या, तरी त्यांनी रेकॉर्डिंगसुद्धा केलेली आहे. त्याच्यानंतर मी हातपाय माझे वाचवण्यासाठी मारले, त्याच्यामध्ये त्यांनाही लागलं तेही, पण मी वाचवण्यासाठी हातपाय मारले, मी मारण्यासाठी नाही मारले. मला दहा लोकं माझ्या अंगावरती आले होते, तिथे स्वतः सुनील घाटे होते.
ही घटना कधी आणि कुठे घडली?
ही माझगाव ऑफिस, शिवसेना ऑफिस जे आहेत यशवंत जाधव साहेबांचं, आम्ही त्यांना समर्थन दिल्यानंतर त्यांच्या कामासाठी यामिनी मॅडमच्या प्रचारासाठी मी स्वतः तिथे जात होतो आणि मी स्वतः पंचवीस एक कॉर्नर सभा घेतली आहे, साहेबांना सुद्धा माहिती आहे, यशवंत जाधव साहेबांना.
मग त्यांच्याकडून काय सहकार्य झालं का तुम्हाला?
त्यांच्याकडनं त्यांनी त्यावेळी फक्त सांगितलं की बघू आपण, माझ्यासाठी तू शांत बस, मी त्यांच्यासाठी शांतही बसलो, परंतु जर
म्हणजे थोडक्यात तुमचा वापर होऊन उपयोग करून बाजूला ठेवलं.
उपयोग त्यांनी केला असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आता आम्हाला तसंच वाटतं.